महायुतीचे 100 दिवस पूर्ण होण्याच्या निकट, काय केलं 100 दिवसात, मंत्र्यांना विचारला जाब. राहुल आणि उद्धव यांनी कुंभस्नान टाळलं, शिंदेंच्या आरोपानंतर राजकारण तापलं. राज्यभरातल्या ST डेपोचा पंचनामा होणार, पुण्यातल्या अत्याचाराच्या घटनेनंतर प्रशासनाला जाग. पुणे ST बलात्काराचा आरोपी निघाला राष्ट्रवादीचा कार्यकर्ता. आरोपी राष्ट्रवादीचे आमदार माऊली कटके यांच्याशी संबंधित, कटकेंनी मात्र आरोप फेटाळले. ST डेपोच्या सुरक्षेची जबाबदारी गृह विभागानं ढकलली परिवहन विभागावर, गृहराज्यमंत्री योगेश कदम यांचं सूचक वक्तव्य. मराठी भाषा गौरव दिवसाचा उत्साह, राज्य सरकार साहित्यिकांना करणार सन्मानित.